नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत इयत्ता चौथी स्कॉलरशिपच्या पुस्तकातील गणित, त्यात पाठ बारावा भागाकार, त्याच्यातला स्वाध्याय बारा पॉईंट एक, त्याच्यातला पहिला प्रश्न पाहूया. सातशे चौऱ्याऐंशी भागिले आठ, म्हणजे या ठिकाणी आठने या संख्येला भाग द्यायचा आहे. सातशे चौऱ्याऐंशी, सेवन हंड्रेड एटी फोर. मग या ठिकाणी आठाचा टेबलमध्ये सात येत नाही, म्हणून सुरुवातीला आपण टू डिजिट म्हणजे दोन अंक घेऊ शकतो. मग ह्या ठिकाणी आपण दोन अंक घेऊया. आठ नऊ बहात्तर, मग आठातून दोन गेले सहा, सातातून सात गेले शून्य, चार खाली जसास तसा. आठू आठू चौसष्ट म्हणजे एट एट जा सिक्स्टी फोर. चौसष्ट मधून चौसष्ट गेले तर शून्य उरतात. उत्तर मिळाले आपल्याला अठ्ठ्याण्णव म्हणजे नाईन्टी एट, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न पाहूया दुसरा. सातशे पंचवीस ला नऊने भागले असता येणारा भागाकार व बाकी अनुक्रमे किती? मग ह्या ठिकाणी पहा विद्यार्थी मित्रांनो, सातशे पंचवीस ला नवाने भाग द्यायचा आहे. सुरुवात करूया. नमी आठी बहात्तर, बहात्तर मधून बहात्तर गेले शून्य शून्य, पाच हा खाली जशास तसा. आता सुरुवातीला काय याला सोडवावं लागेल, पण नवाचा टेबलमध्ये पाच येत नाही म्हणून शून्याने भाग दिला. इथं शून्य दिला म्हणून वरती शून्य दिला, उरले खाली पाच. मग या ठिकाणी उत्तर मिळालं आपल्याला ऐंशी आणि बाकी उरली पाच, असं आपल्याला पर्याय क्रमांक एक मध्ये दिलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे तिसरा. सातशे सात या संख्येला सातने भाग द्यायचा आहे. हा प्रश्न तुम्हाला एच डब्ल्यू याचं योग्य उत्तर मला कमेंटमध्ये कळवा. पुढचा प्रश्न आहे चौथा. नऊशे चौऱ्याऐंशी ला बाराने भागले तर भागाकार किती येईल? मग ह्या ठिकाणी नाईन हंड्रेड एटी फोर याला ट्वेल्व ने डिवायडेड करायचं आहे. मग बाराचा टेबल तुम्हाला यायला हवा. मग ट्वेल्व सेवन जा बारा एक बार, बारा दोन चाळीस, बारा तीन छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचे साठ, बारा सात बहात्तर, बारा साते चौऱ्याऐंशी, बारा आठे शहाण्णव.
सहा मधून आठ गेले दोन, नवातून नऊ गेले शून्य, हा चार खाली जसा तसा, बारा एक बार, बार दोन्ही चोवीस, चोवीस मधून चोवीस गेले शून्य, उत्तर मिळालं आपल्याला ब्याऐंशी म्हणजे एटी टू, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न आहे, जर नऊ गुणिले बॉक्स बरोबर सहाशे अठ्ठेचाळीस तर बॉक्सच्या जागी कोणती संख्या येईल? मग अशा वेळेस विद्यार्थी मित्रांनो दोन संख्यांपैकी एक संख्या दिलेली असेल आणि या ठिकाणी गुणाकार करायचा आहे, मग त्याचा विरुद्ध क्रिया करायची भागाकार. पहा या ठिकाणी कसं सोडवायचंय, हे दिलेलं उत्तर लिहिणार आपण मध्ये आणि ह्यापैकी एक संख्या दिली नऊ, नवाने या संख्येला आपण भाग देणार आहे, म्हणून नऊचा टेबलमध्ये सहा येत नाही, म्हणून सुरुवातीला तुम्ही टू डिजिट म्हणजे दोन अंकी संख्या घेऊ शकता. मग नवाचा टेबल तुम्हाला यायला हवा, नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, नऊ तीन सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाचशे पंचेचाळीस, नऊ सहा चोपन्न, नऊ साते त्रेसष्ट, चारातून तीन गेले एक, सहातून सहा गेले शून्य, आठ जसा तसा, उरले खाली अठरा, नवाचा टेबलमध्ये अठरा येतात, नवा एक नऊ, नऊ दुनी अठरा, अठरा मधून अठरा गेले शून्य, उत्तर मिळालं बहात्तर, पर्याय क्रमांक चार याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे सहावा, या संख्येला कोणत्या अंकाने भागलं म्हणजे हे उत्तर मिळेल, तर रिकाम्या चौकटीत येणारी संख्या कोणती असेल? पहा विद्यार्थी मित्रांनो, निरीक्षण क्षमता जर तुमची व्यवस्थित असेल तर तुम्हाला कळेल की ह्या ठिकाणची संख्या आणि दिलेली संख्या सारखीच आहे, म्हणून या ठिकाणी जर शून्यने भाग दिला तर उत्तर शून्य मिळणार आहे, म्हणून पर्याय क्रमांक पुढचा आहे एक. जर कोणत्याही संख्येला एकाने भाग दिला तर उत्तर ती संख्या मिळते, म्हणून नऊ सात सहा आठ भागिले एक. एकाचा टेबलमध्ये नऊ नंबरला नऊ येतो, म्हणून नवातून नऊ गेले शून्य, पुढच्या उतरवला सात, एकाचा टेबलमध्ये सात नंबरला सात येतो. ह्याच पद्धतीने सर्व अंक येतील, म्हणजे उत्तर काय मिळणार आहे, ही संख्या मिळणार आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे सातवा, एकशे पन्नास या संख्येला सातने भागले तर बाकी किती राहील? खूपच सोपा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, एकशे पन्नास ला सातने भाग द्यायचा आहे. मी तुम्हाला अगोदरच सांगितलं, जर सुरुवातीला ह्या ठिकाणी दिलेला जो अंक असेल त्याच्यापेक्षा जर मधली संख्या छोटी येत असेल, म्हणजे पहिला डिजिट पहिला अंक, तर आपण सुरुवातीला दोन अंक घेऊ शकतो. म्हणून मी सुरुवातीला घेतोय दोन अंक. सात दुने चौदा, पाचातून चार गेले एक, एकातून एक गेला शून्य, खाली उतरवला शून्य. आता या अंकाला म्हणजे या संख्येला आपल्याला सोडवायचंय. साता एक सात, मग दहा मधून सात गेले तर उरले तीन, उत्तर मिळालं आपल्याला एकवीस आणि बाकी उरली तीन. आपल्याला या ठिकाणी बाकी सांगितली म्हणून पर्याय क्रमांक दोन याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे आठवा, पुढील पैकी चुकीचे विधान कोणते? आता चुकीचं उत्तर आपल्याला शोधायचं आहे. भाजक व भागाकार यांच्या गुणाकारात बाकी मिळवल्यास भाज्य मिळतो, हे बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा या ठिकाणी इथं असतो भाज्य, इथं भाजक आणि खाली उरते ती बाकी आणि वरती असतो भागाकार. हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. भाजक ह्या भाजक व भागाकार यांचा गुणाकार व भागाकार या दोघींचा जर गुणाकार केला आणि त्याच्यात जर बाकी मिळवली तर मधली संख्या आपल्याला मिळते, म्हणजे हे बरोबर आहे. आता पुढचं पाहूया. एखाद्या संख्येला त्याच संख्येने भागल्यास भागाकार तीच संख्या येते. पाहूया, इथं घेतो मी पाच. एखाद्या संख्येला त्याच संख्येने भागल्यास, एखाद्या संख्येला त्या संख्येने भागल्यास भागाकार तीच, भागाकार म्हणजे वरची संख्या, मग तो देणार का? नाही, कारण फाईव्ह वन जा फाईव्ह म्हणजे पाचा एक पाच, इथं उत्तर मिळतंय एक, पण इथं काय सांगितलं त्यांनी ती संख्या, म्हणजे हे चुकीचं आहे, म्हणजे चुकीचे आहे ते आपल्यासाठी बरोबर, म्हणजे पर्याय क्रमांक दोन याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे नववा, या ठिकाणी भागाकार करायचा आहे, तर खूपच सोपा प्रश्न आहे, याला बाराने भाग देऊया. आता बाराचा दोन अंकी संख्या आहे म्हणून तुम्ही दोन अंकी संख्या सुरुवातीला घेऊ शकतात. बारा एक बार, बारा दोन चोवीस, बारा तीन छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळ, बारा पंचे साठ, बारा सात बहात्तर. आठातून दोन गेले सहा, सातातून सात गेले शून्य, सहा खाली जसाच तसा. बाराच्या टेबलमध्ये फाईव्ह नंबरला सिक्स्टी म्हणजे साठ येतात, साठ मधून साठ गेले तर शून्य, उत्तर मिळालं सिक्स्टी फाईव्ह म्हणजे पासष्ट, पर्याय क्रमांक दोन याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे दहावा, त्रिकोण गुणिले वर्तुळ बरोबर उत्तर दिलेलं आहे. तर या ठिकाणी त्रिकोणाच्या जागी पाच असेल तर वर्तुळाच्या जागी कोणता अंक येईल? मग सगळ्यात महत्वाचं विद्यार्थी मित्रांनो, दोन संख्यांचा गुणाकार करत असताना उत्तर दिलेलं असेल तर अशा वेळेला या ठिकाणी काय आहे येणार पाच. या ठिकाणी तुम्हाला कळलं की इथं घ्यावं लागेल पाच, इथली संख्या शोधायची आहे. मग अशा वेळेस गुणाकाराचा करायचा भागाकार, मग भागाकार केला तर या ठिकाणी ही संख्या लिहिणार एक दोन तीन पाच भागिले पाच. आता त्याला भाग देऊया, म्हणजे येणारं जे उत्तर असेल इथं वरती ते असेल वर्तुळाचा जागी. मग पाचाच्या टेबलमध्ये एक येत नाही म्हणून सुरुवातीला दोन डिजिट दोन अंक घेऊ शकतो. पाच दुने दहा, बारा मधून दहा गेले दोन उरले, तीन खाली जसाच तसा. पाचाच्या टेबलमध्ये तेवीस येत नाही, म्हणजे तुमच्या कसोट्या लवकर जर पाठ असतील तर काही तुम्हाला गोष्टी लगेच क्विकली करतील. पाच चौक वीस, उरले किती तीन, इथं झिरो, पुढचा अंक उतरवला पाच, पाचा साते पस्तीस, पस्तीस मधून पस्तीस गेले शून्य शून्य, उत्तर मिळालं आपल्याला दोन चार सात. पर्याय एक नाही, दोन मध्ये दिसत नाही, तीन मध्ये दिसत नाही, पर्याय क्रमांक चार याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे अकरावा, पुढील पैकी कोणत्या उदाहरणात बाकी शून्य असेल? मग बाकी शून्य, मग ह्या ठिकाणी तुम्हाला ह्या पद्धतीने भागाकार करता यायला पाहिजे. नवा एक नऊ, नवा एक नऊ, नवाचा टेबल मध्ये दोन एक नाही, मग दोन डिजिट जर घेतले इथं शून्य घेऊन तर या ठिकाणी काय नवाचा टेबल मध्ये एकोणतीस येत नाही, म्हणजे पूर्ण भाग जात नाही. पुढचा घेऊया सात तीन सात भागिले सात, सात एक सात, सात एक सात, साताच्या टेबल मध्ये पुढची संख्या येत नाही म्हणून पर्याय क्रमांक दोन हे येणार नाही. पुढचं घेऊया आठ शून्य आठ, याला आठ ने भाग दिला, आठ एक आठ, आठ एक आठ, शून्य जसाच तसा, आठ एक आठ, पूर्ण भाग गेला. पर्याय क्रमांक तीन याचं योग्य उत्तर. पुढचं येणार नाही. पाचाच्या कसोटीनुसार शेवटी पाच किंवा शून्य असला पाहिजे. पुढचा प्रश्न आहे बारावा, पुढील पैकी कोणत्या उदाहरणात भागाकार अकरा व बाकी तीन असेल? ह्या ठिकाणी पहा विद्यार्थी मित्रांनो, काय काय दिलेलं आहे आपल्याला, भागाकार अकरा दिलेला आहे, बाकी तीन दिलेली आहे, आपल्याला ही संख्या शोधायची आहे. मग अशा वेळेस ही संख्या म्हणजे काय, भाजक. अशा वेळेस आता उत्तर आपल्याला शोधायचे असेल तर आपण क्विकली शोधू शकतो. पर्याय पद्धतीचा वापर मी कसा करतोय पहा. या ठिकाणी अकरा घेतला, अकराला मी ह्या संख्येने नाही ह्या संख्येने जे पंधराने भाग देणार आहे तो मी घेतला इथं गुणिले. लक्षात ठेवा ह्याच पद्धतीने मला सोडवायचं आहे उदाहरणार्थ. पंधरा एक पंधराचे पाच, हातला एक, पंधरा एक पंधरा आणि एक मिळवले तर सोळा, हे झाले एकशे पासष्ट. एकशे पासष्ट मध्ये तीन मिळवा, पाच आणि तीन आठ, सहा एक, एकशे अडुसष्ट, एकशे अडुसष्ट येतंय म्हणजे आपलं उत्तर पर्याय क्रमांक एक मिळालं. पहा या ठिकाणी पर्याय पद्धतीचा या ठिकाणी तुम्ही गुणाकार करून सोडवू शकता. तुम्ही कसं सोडवू ते लक्ष देऊन समजून घ्यायचं होतं. पुढचा आहे तेरावा प्रश्न, चारशे भागिले चार या भागाकाराचे उत्तर किती येईल? खूपच सोपा प्रश्न आहे. तुम्हाला एच डब्ल्यू असा वाटतंय मला द्यावा, पण असू द्या, सोडवून देतो. चारशे भागिले चार, चारा एक चार, उरले शून्य, हे दोन शून्य जशास तसे, उत्तर मिळालं आपल्याला शंभर. दहा दशक. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, दहा दशक, दशक जर असेल तर एक शून्य वाढतो, म्हणजे हे उत्तर बरोबर आहे. नंतर एक शतक, हे एक शतक म्हणजे शंभर, हे पण बरोबर आहे, आणि शंभर एकक म्हणजे हे पण बरोबर आहे, आणि पर्याय चार दिलेले आहे, सर्व पर्याय बरोबर, म्हणून त्या ठिकाणी आपल्याला एकच गोल भरायचा आहे, म्हणून सर्व पर्याय काय आहेत, बरोबर आहेत. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, भेटूया उद्याच्या दिवशी पुढच्या व्हिडिओमध्ये.